रसाळ न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराड यांनी चप्पल का सोडली आहे. मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकले असेल की लोक देवी बसल्या कारणाने किंवा अनेक नवस फेडायच्या कारणाने चप्पल सोडतात, पण हा विषय त्यातला नाही. काही काळाआधी आपला मित्र, आपला सहकारी त्यालाच ठार करायचं, ते जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी चप्पल नाही घालणार असा प्रण करणारे वाल्मिक कराड. तर कोण होता तो मित्र आणि का असा प्रण घेतला गेला, जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये. मंडळी, हा मित्र म्हणजे बबन गीते. बबन गीते आणि वाल्मिक कराड म्हणजे बीडच्या राजकारणातील नावाजलेली नावं. मित्रांनो, हे दोघेही आधी गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर कार्यकर्ते. गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे वेगळे झाल्यानंतर वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्यासोबत गेले आणि बबन गीते हे पंकजा मुंडे यांच्यासोबत. तेव्हापासूनच या दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली, दोघांच्या कार्यकर्त्यामध्ये वाद व्हायला सुरुवात झाली आणि ही वाद एखाद्याच्या कार्यकर्त्याला संपेपर्यंत जाईल या विकोपाला गेली होती. अनेकदा एकमेकाच्या कार्यकर्त्याला हे दोघंही गटाचे लोक मारहाण करायचे. पण मित्रांनो, काही काळानंतर आपला राजकीय प्रभाव वाढत नसल्याने बबन गीते यांनी पंकजा मुंडे यांना सोडून धनंजय मुंडे यांना साथ दिली. पण मात्र असं सांगितलं जातं की धनंजय मुंडे यांच्यासोबत राहून बबन गीते हे त्यांच्या विरोधात काम करायचे. धनंजय मुंडे यांना कसं नुकसान होईल असं ते काम करायचे आणि हे वाल्मिक कराड यांना कळालं होतं. वाल्मिक कराड यांचा संताप आधीच होता बबन गीतेवर आणि तो आता आणखीन वाढला होता. धनंजय मुंडे यांना हे कळता दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात झाली आणि काही काळानंतर बबन गीते यांना धनंजय मुंडे यांनी आपल्या पक्षातून हकालपट्टी केली. मित्रांनो, त्यानंतर ते बजरंग सोनवणे यांच्या गटात गेले आणि शरद पवार राष्ट्रवादी गट याच्यात सामील होऊन बजरंग बाप्पा सोनवणे यांनी त्यांनी काम केलं. लोकसभेत पंकजा मुंडेचं काम वाल्मिक कराड आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांचं काम बबन गीते करू लागले आणि काम करत असताना देखील दोघांमध्ये अतिशय विकोपाला जाणारे भांडणं झाले आणि त्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे हे निवडणुकीत जिंकल्यानंतर एका सरपंचाची हत्या होते आणि त्या हत्याच्या आरोपावर बबन गीते यांना अटक करा ही मागणी सुरू होते आणि बबन गीते हे फरार होतात.
आणि मित्रांनो, ह्याच काळादरम्यान जेव्हा धनंजय मुंडे यांच्याकडे बबन गीते येतात आणि त्यांच्या विरोधात काम करू लागतात, तेव्हाच वाल्मिक कराड हे आपल्या मित्रांमध्ये जाऊन अशी शपथ घेतात की जोपर्यंत मी बबन गीतेंना संपवत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. आणि ही बातमी कळताच बबन गीते सुद्धा शपथ घेतात की जोपर्यंत मी वाल्मिक कराडला संपवणार नाही ते आपली केस आणि दाढी कापणार नाही. तर हा होता एक बीडच्या राजकारणातील बदलाचा पॅटर्न. मंडळी, सध्या दोघेही सरपंचाच्या हत्याप्रकरणी आरोपी आहेत. बबन गीते हे बापू आंधळे यांच्या हत्येच्या प्रकरणी आरोपी आहेत आणि वाल्मिक कराड हे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपी आहेत. तर मंडळी, हा होता बीड पॅटर्न. आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.